नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी अतिवृष्टी झालेल्या नागरिकांना दोन महिन्यापासून पैसे मिळाले नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा तहसील कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे उत्तर जिल्हाध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे यांनी दिला इशारा. परभणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार परभणी यांची भेट घेऊन अतिवृष्टी झालेल्या पावसाने नुकसान भरपाई मिळावी यासाठी त्यांच्याकडे विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देत आम्ही याद्याप्रमाणे पैसे देऊत असेही माध्यमाशी बोलताना सांगितले. परभणी शहरातील भारतनगर, शाहूनगर, विकासनगर वार्ड क्रमांक दहा मधील सलम भागात पावसाने अतिवृष्टी झालेल्या पावसाने दोन महिन्यापूर्वी नुकसान झाले होते. त्याचे पंचनामे होऊन सुद्धा सानुग्राह्य मदत मिळाली नाही. बऱ्याच नागरिकांचे यादीत नाव असताना पैसे मिळाले नसल्याने वंचित बहुजन आघाडीने चे जिल्हाध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे यांनी भेट देऊन मदत लवकरात लवकर देऊन सहकार्य करण्याची विनंती केली आहे. यावेळी युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष कलीमभाई सोनूने आदींची उपस्थिती होती. यावेळी नुकसान झालेल्या सलम भागातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. अतिवृष्टी झालेल्या नागरिकांना व यादीत आलेल्या नागरिकांना जर मदत मिळाली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कुलूप ठोकण्याचा इशारा देण्यात आला आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
ते चेक वाटायचं काम.
मी तुम्हाला काल मेसेज टाकलेले तीन, एक सोडून तीन मेसेज टाकले.
एक मिनिट, बरं, एक मिनिट, एक मिनिट,
तर सर विनंती करतो, आमच्या इकडल्या लाभार्थ्यांचे चेक तुम्ही द्या कृपया करून. हा मेसेज तुम्हाला टाकलाय.
एक मिनिट, तुम्ही शांततेत बोलता जरा.
तुम्ही काल मेसेज ऐक, माझं बोलणं होत्या नंतर तुमचं ऐकून घेतो आता.
नाही नाही नाही, तुमचा तुमचा मेसेज आला ना, एक मिनिटाचं उत्तर देतो तुम्हाला मी.
नाही नाही, ऐक ऐक, तुम्हाला ऐक वाटलं ऐका, नाही ऐका ऐकू, पण आम्हाला बोलू द्या.
तुमचा तुमचा मेसेज जेव्हा आला ना माझ्याकडं, तेव्हा मी लगेच मेसेज मी माझ्या माणसाला फॉरवर्ड केला.
हा, मी तुम्ही सहाशे अठ्ठावीस लोकांना जेव्हा चेक वाटप करायला तुम्ही आम्हाला बोलवायचं असतं की आम्ही चेक वाटप करायला तुम्हाला. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील कार्यालय या ठिकाणी ज्या अतिवृष्टी झालेल्या लोकांना, लाभार्थ्यांना दहा दहा हजार रुपये मिळणार होते, त्यानिमित्ताने इतक्यांना आमची सातवी वेळ आहे तहसीलदार साहेबांना भेटण्याची. आम्ही सात वेळा भेटून बी साहेबांना फक्त आम्हाला आश्वासन दिले तर आणि या आश्वासनामध्ये आमच्या लाभार्थ्यांचं एकाचंही यामध्ये नाव आलेलं नाही आहे. आम्ही गेल्या वेळेस साहेबांना, तहसीलदार साहेबांना भेटलो होतो, त्यांना अकराशे लोकांची चुकलेली यादी आमच्याकडे पाठवली होती. त्या यादीमधून आमच्याकडे काही पाच पन्नास साठ नावं निघले तर याच्यामध्ये आहेत, पण याच्यामध्ये ते म्हणले की अकराशे लोकांमध्ये हे नाव येतील, त्याचे चेक आमच्याकडे जमा आहेत, म्हणून आम्ही या त्या यादीतून छाटून हे लोकांचे नाव जमा केले, गोळा केले, व्यवस्थित नाव बरोबर काढले.
आणि त्या चेकमध्ये इथल्या कुठल्याही एकाही व्यक्तीचं त्यामध्ये नाव आलेलं नाही. म्हणजे हे कुठल्या तरी दबावाखाली, कुठल्या तरी प्रस्थापित लोकांच्या दबावाखाली काम करीत आहेत इथले तहसीलदार. आणि ज्यांना यादीमध्ये नाव नसताना दुसऱ्यांना चेक वाटप करणार आलेले आहेत. इथं कमीत कमी दोनशे लोक आज महिला उपस्थित आहेत, मुस्लिम महिला आहेत, आमच्या भगिनी सगळ्या इथं उपस्थित असताना दोनशे महिलांमधून पाचशे चेक नाव वाचले तर त्याच्यामध्ये दोनशे महिलातून एका महिलाचं पण नाव त्या चेकमध्ये आलेलं नाही आहे. म्हणजे इतकी निष्काळजीपणा या तहसीलदाराचा आहे की कुठल्या तरी प्रस्थापित लोकांच्या हाताखाली काम करून ज्याचे नाव नाहीत, ज्यांचे मोठमोठे बंगले, चांगले घर आहेत, अशा लोकांचे नावमध्ये ॲड करून त्याला दहा दहा हजार रुपयाचे चेक वाटप करण्यात आलेत. आणि जे सत्य लाभार्थी येतं आणि त्यांचे चेक यानं कुठं गाव नाव वगळले आणि कुठं चेक गायब केलेत हे माहीत तर नाही, पण विदाऊट लोकांना यानं चेक देऊन यायचे पोटभरणं केली. हे प्युअर करप्टेड आणि पैसे खाऊ तहसीलदार आहे. याने कुठल्याही गरगरिबाची मदत केलेली नाही आहे आणि हे करणार पण नाही. हे लवकरात लवकर या दोन ते चार दिवसामध्ये या तहसीलदारांनी या यादीतल्या लोकांचे किंवा हे राहिलेल्या लोकांचे नावं जर नाही दिले, चेक नाही दिले आणि यादीत नाव जर नाही काढले तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील कार्यालयाला कुलूप ठोकण्यात येईल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.